पहिलं समाधान असं आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा बैल चांगल्या दावणीला गेला आणि त्यांना जे समाधानकारक किंमत पाहिजे होती ती समाधानकारक किंमत मिळाली आणि त्यांनी आनंदानं दिला आणि त्यांनी आनंदानं घेतला. नवीन चेहरा मिळाला का हा मी प्रश्न केलेला होता.
1 BHK flat जो जिंकला शंभू, आज त्यांच्या दावणीला जाते, त्याला मला अभिमान आहे. आज एवढा कष्टाचं फळ हे त्याचं चीज झालं आहे आज की एवढ्या मोठ्या दावणीला बैल आपला जाणार. त्यांचं पण नाव असंच मोठं करू द्यात. शंभू जसा पळतोय त्यांचं नाव करतोय, तसंच एक्क्यानं पण त्यांचं नाव करावं.
नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल पळशीमध्ये एक आदत बैल असं एक मैदान झालं. मित्रांनो, आदत बैल हे सेपरेट मैदान घेतल्यामुळं एक सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा एक कोण उजेडात आला आणि मित्रांनो, त्याची लगेच फक्त 12 तासाच्या आत विक्रमी किमतीला विक्री झाली. हे खरीददार कोण आहेत, कशी विक्री झाली आणि कशा पद्धतीचा हा व्यवहार झाला आणि आता इथून पुढं आपला सगळ्यांचा आवडता आरफळकरांचा एक्का कुणाच्या नियोजनात पाळणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग.
नमस्ते.
आता पहिलं मला सांगा, एक्का कसं काय 12 तासात कसा निर्णय झाला आणि एक्का कसं काय खरेदी करण्यात आला?
हां, नाही, एक्काचं नियोजन असं होतं की आम्ही 4-5 दिवसापासून बैल म्हणजे ह्याच नाही, ह्याच्या आधीपासून आम्ही पाहत होतो, बोलणं चालू होतं आमचं, परंतु त्यांनी कालच्याला मनच जिंकलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे संघटनेने नियम दिले की आदतच पळवायचं आणि त्याच्यामध्ये त्यांनी नंबर केला, म्हणजे चांगलंच वाटलं अजून.
चांगलंच वाटलं. आणि कालचं जे मैदान झालं त्याच्यामुळे एक सर्वसामान्य चेहरा उजेडात आला.
100%, 100%.
आणि सर्वसामान्य शेतकऱ्याच्या दावणीचा एक बैल एक त्याची चांगली आज विक्री झाली असं वाटतंय का?
बरोबर, 100% झाली ना त्यांची चांगली विक्री.
काय पाहिलं तुम्ही ह्याच्यामध्ये?
नाही, आता त्याचं सगळ्यांनी पाहिलं पळ कसं आहे, काय कसं आहे, तेच पाहून आम्ही नियोजन केलं त्याचं. हां
नियोजन केलं होतं. मग आता संपूर्णपणे बैल मालकांना जे मेन ओनर आहेत त्यांना संपूर्णपणे रक्कम देण्यात आली का?
हां, संपूर्ण रक्कम देऊन आपण व्यवहार पूर्ण करतोय. आपण आपला दिवस म्हणजे आपल्याला सोमवारच्या दिवशी आपण बैल घेऊन जाणार आहे. आज सगळं व्यवहार पूर्ण करून हां, आणि सोमवारी आपण बैल घेऊन जाणार.
पूर्ण झाला आहे सगळा व्यवहार आज.
सोमवारी नंदीचा दिवस आहे, महादेवाचा दिवस आहे, नंदीच्या त्याच दिवशी जास्त आहेत, म्हणून आम्ही त्या दिवशी बैल घेऊन जाणार.
बरं, तुमच्या सगळ्या खरेदी त्याच दिवशी मित्रांनो, यांचा ग्रुप म्हणजे खूप नावाजलेला आहे. जे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं मैदान झालं होतं जयंत केसरी, आणि ज्याचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक होतं 1 BHK flat, आणि त्याचा मानकरी ठरला होता आपला रायफल 8181 आणि यांचा शंभू.
शंभू.
मित्रांनो, शंभू सरपंच आणि बावऱ्या ग्रुप कळंबी वाघोली असं ह्या ग्रुप, फुरसुंगी असं या ग्रुपचं नाव आहे.
बावऱ्या.
बरंच मोठं नाव आहे आणि त्याच पद्धतीने कामसुद्धा त्यांचं तेवढं मोठं आहे आणि त्या पद्धतीने कर्तृत्व पण आहे. एक सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याच्या दावणीचा बैल एक चांगल्या दावणीला जातोय, जी नावाजलेली दावण आहे आणि त्यांच्याकडं सुद्धा असणारी जी बैल आहेत त्याची ठेवण असेल, त्याचा पळ असेल, त्याचं नियोजन असेल, हे अतिशय उत्तम असतं. तर आता आपण जे एका बैलाचे मालक आहेत त्यांच्याशी संवाद साधूया, ते काय म्हणतायत.
नमस्ते दादा.
नमस्ते.
काय सांगताय, कसं वाटतंय आज, कसा क्षण आहे तुमच्यासाठी हा?
क्षण ह्यो खरा कमिटीच्या आभार मानलं पाहिजे पहिलं. आदत मैदान चालू केल्यामुळं हे सेपरेट मैदान आदत
सेपरेट आदत मैदान, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने सेपरेट मैदान चालू केलं.
चालू केल्यामुळं ही गरिबांना हे दिवस आले आज.
बरं, काय कसं व्यवहार सगळा पूर्ण झाला का?
झाला.
पैसे मिळाले सगळे?
मिळाले.
बरं. मित्रांनो, व्यवहार पण पूर्ण झाला आहे आणि आता हा इथून पुढं हा आपला एक्का सरपंच शंभू बावऱ्या कळंबी, त्याचबरोबर वाघोली आणि फुरसुंगी असं एक ग्रुपचं नाव आहे, त्या ग्रुपच्या नावाने पाळणार आहे. त्याचबरोबर दादा, आता आपला परिचय द्या, आपलं गाव कोणतं?
आरफळ.
आरफळ.
माझं नाव अजित पवार, आरफळ.
तुमचं नाव?
अजित गुन्याबा पवार, आरफळ.
बरं, आता हा तुमची खरेदी का घरच्या दावणीला झाला होता?
खरेदी. नाही, खरेदी केला होता 15,500ला.
फक्त? आज काय वाटतंय, ते 15,500 त्यावेळेसचे सार्थकी लागले का दादा?
15,500 लागले.
ज्यावेळेस तुमच्याकडं ह्याचं नियोजन होतं, किती मैदानं तुमच्याकडे पळाला हा?
10 मैदान गटा सीमेला मार खाल्ला बैल पुरत नसल्यामुळं.
बर बर
7 मैदान फायनलला राहिलो अंधारातल्या बैलांच्यावर. आणि जे कालचा पायरा होता तोच टॉपचा, म्हणजे त्यातली त्यात बऱ्यापैकी मिळाला, त्यात आम्ही 1 नंबर केला.
आणि इथून मागची मैदानं कुठली कुठली गुलालात राहिला तुम्ही?
दहिवडीत 2 वेळा राहिलो, वडूजमध्ये एकदा, पण अंधारामुळं फायनल झालं नाही. देगावमध्ये राहिलो, जखातवाडीत राहिलो, नागटाणात पहिलं मैदान राहिलो.
पहिलं.
4 फेरं पळून कडनं 9 नंबर तासानं 9 नंबर केला.
बर बर. आता तुम्ही तुमच्या घरातल्यांशी बोलला का? आई असतील तुमच्या किंवा वहिनी असतील, बोलला काय? घरच्यांचं काय म्हणणं आलं विक्री करत असताना?
घरच्यांचं म्हणणं काय, आपलं होतंय चांगल्या घरी जातो, म्हणजे चांगल्या माणसांच्या नियोजनात जातोय, आपलं नाव निघेल एवढंच.
ह्या माणसांचं तुम्हाला घरी येस तोपर्यंत माहिती होती?
नव्हती माहिती.
ज्यावेळेस
ज्यावेळेस समोर कळले आत्ता तेव्हा म्हणलं मग काय आता विषयच नाही काय.
बरं, आणि आता कसं वाटतंय जे एखाद्या दावणीला जातोय चांगलं?
दावणे म्हणजे आता घरच्या घरी गेल्या की तच आहे देव.
बरं बरं. आता तुमच्याकडे म्हणजे पहिल्यापासून हा नाद आहे तुम्हाला शर्यतीचा, कसं काय?
हो, पहिल्यापासून आहे.
कुठली बैल होऊन गेलीत तुमची?
एक सोन्या महागावचा तो झेंडा पळत होता, त्यांना एक सोन्या दिला.
सोन्या पळत होता तुमचा?
तो आता तरी 10 वर्ष बंद बंद मैदान बंदीच्या आधी अगोदर.
अगोदर. कुणाला दिला होता त्यावेळेस?
तो धनु शेठ.
धनु शेठ. त्यावेळेसची काय विक्री कितीची होती तुमची?
त्यावेळेची विक्री 1,10,000ची होती.
1,10,000ची होती. तो कुठून घेतला होता?
तो तिकडं दहिवडी मान तिकडं आणला होता 10,000.
बरं बरं. आणि मग त्यावेळेस तो कसा पळत होता?
तो बी असाच पळत होता, उजवा खान फिट.
बरं.
आणि नंतर आपल्यापासून गेल्यावर डावीनं बी पळायला लागला.
त्यांनी कुठली कुठली मैदानं गाजवली तुमच्याकडे असताना?
सुप्याचं मैदान गाजवलं होतं.
तिथलं गाजवलं.
हो, आणि बिनजोड मुंबईलाच परत केला.
परत मुंबईलाच गेला. बरं, आणि त्याच्यानंतर मग हा?
हो, तो आवारवाडीचा बाहुल्या पळत होता, त्या परेडमध्ये पळत होता.
त्या पिरियडमध्ये. काल गाडी कुणी चालवली हो?
प्रकाश नाना चंचळे.
काय त्यांचं योगदान काय आहे आजच्या ह्याच्यामध्ये सगळं?
नाही काय, ते म्हणले आपलं झालंय, चांगलं झालंय या.
हां.
आता आपली परिस्थिती कशी आहे सर दादा? आता जमीन किती काय, वडील आई कोण, भाऊ किती तुम्हाला?
जमीन काय अर्धा एकर आहे. भाऊ दोघ जण आहे.
दोघं जण आहेत.
मी एक आणि थोरला एक, दोघ जण.
बरं, मग आता जमिनीत काय काय करता?
जमीन काय वैरण जनावरांना चारा आहे.
म्हणजे तेवढं खाण्यापुरतं तेवढंच होतं.
हो.
आणि गाया वगैरे काय?
गाय आहेत 7-8 आहेत.
7-8 आहेत. दुग्ध व्यवसाय आणि हीच चारा तयार करायचा आणि दुग्ध व्यवसाय.
हा, दुग्ध व्यवसाय हेच. हो हो.
आज एक एवढं ते बैलानं तुम्हाला एवढं मिळवून दिलं, एवढं नाव असेल किंवा एक चांगली किंमत मिळाली, तर त्याविषयी कसं वाटतंय तुम्हाला?
हो. त्याविषयी काय कष्टाचं फळ आपल्याला मिळालं यात समाधान म्हणायचं.
समाधान म्हणायचं.
हो.
आज भावना काय होती तुमची, कशा मनाने तुम्ही बैल देता ह्यांना आज?
हे अगदी खूप मोकळ्या मनानं आपलं त्यांच्या घरी आपलं अजून महाराष्ट्र केसरी परंपरा कायम चालू राहावी या हिशोबाने देते.
बर, वा वा
बकासूरच्या तोडीत पळावं हीच आमची इच्छा आहे.
वा वा वा. आता त्यांच्याकडे आलाय म्हणल्यानंतर बकासूरच्या नियोजनात पाळणार पाळणार तुम्ही काळजी करू नका, पाळणार ते.
बकासूर पळला तरी आमची एवढीच अपेक्षा आहे आमची.
आणि ज्यावेळेस तुमच्याकडे होता त्यावेळेस पायऱ्याला काय अडचण यायची का दादा?
पायऱ्याला अडचण म्हणजे रडायला लागायचं,
होय.
पैसे असून बी पैर देत नव्हती.
बर, काय अनुभव एखादा?
अनुभव भरपूर आता सांगेल एवढं कमीच, पण रात्री एक नंबर केला की सगळे टॉपचंच फोन यायला लागलं.
बर बर,
मी असं करतो, मी एवढ्याला घेतो, असं करतो.
हां,
आता सगळे म्हणलं आता जागे झाला का.
एवढ्याला घेतो तेवढ्याला घेतो, तेवढं म्हणण्यापेक्षा वस्तुस्थितीला इथं रक्कम आणून व्यवहार करणारी कोण माणसं आहेत?
हो, ती माणसं आता दिसते तीच की लावीवर.
म्हणजे मित्रांनो, नुसतं एवढ्याला घेतो तेवढ्याला घेतो हे मोकळ चर्चा करण्यापेक्षा त्याला अर्थ नाही. वस्तुस्थितीला ग्राउंड लेवलला येऊन तो व्यवहार पूर्ण करणं आणि त्या पद्धतीनं तो व्यवहार पुढं समाप्त करणं ही आपली जबाबदारी असते. नुसती चर्चा करण्यात काय अर्थ नाही. ह्या दादांना पटलं, ह्या दादांनी मला वाटतं आम्ही छेटेत आपल्या समेत मित्रांनो, काल रात्री 3 वाजेपर्यंत कॉन्फरन्स कॉल सगळे चालू होते मला वाटतं सगळ्यांची.
सगळे सगळे सगळ्यांचे, आमचे दाजी आधी, माझा भाऊ सुमित, परत आमचे पाहुणे जावई आमचे रुपेश कुटे, म्हणजे
हां, जाऊ कुठे
त्यांनी सगळ्यांना
नाही
वस्तूपर्यंत आहेच ना शेवटी.
बरोबर कुठे केलं. त्यांच्यावर आम्ही पहिला पायरा पडलोया.
बरोबर
त्यांच्या कुठे पाहुण्यांबरोबर पहिला पहिला पडलेले आहेत, त्यांचे एकत्र
हा,
हा, म्हणजे सगळ्यात पहिली
पहिल्यात पडलेले आहेत.
तवा परत ती त्यांचा थोडासा बैल पुढं पायर हाकासला, म्हणजे ड्रायव्हरच्या चुकीमुळं मार खाल्ला.
वस्तू बघितली असेल तर आमच्या.
म्हणजे त्याच्या जोडीला पळाला होता.
त्यांच्या जोडीला पळालो,
आपल्याच बैलाच्या जोडीला पळाला होता.
त्यावेळेस चांगल्या गाडीला तुडीस तोड पळाला होता.
पण त्यांनी आम्हाला आपलं दुसऱ्या जोडीदारानं फोन केला, ते म्हणले आपलं भाडं द्या आणि न्या बैल. एवढं आम्हाला त्यांचा आम्ही आभार मानतो. आपला कसा का होईना दिला.
पण ती आज ती असं नका, पण त्याचं दिलेलं महत्व आहे आणि त्याची तुम्ही परतफेड एक चांगल्या
हो हो, महत्व आहे. हो, त्यांचं परतफेड झालीच म्हणायचं थोडक्यात.
झाली म्हणायचं.
हो, आता त्यांनी आमची करावी ही आम्ही अपेक्षा ठेवतो, नाहीतर तुम्ही आम्हाला विसरू नका आता.
दुसरा विषय नाही विचार मित्रांनो, काल आम्ही पळशीच्या मैदानात आलो होतो. पळशीच्या मैदानानंतर एक मावळ भागामध्ये बाईट होती, मात्र पाऊस झाल्यामुळे मला यायला उशीर झाला, त्यामुळे फायनलची बाईट राहून गेली. मात्र परमपूज्य सेवागिरी महाराजांचा काय असेल आदेश, त्याच्यामुळे आज सकाळी झोपेतनं उठलो. रात्री पण मला चर्चा कळली होती, ह्यांचा पण फोन आला होता, कसं आहे काय पड सुका व्यवहाराला, तर बसा म्हणलं होतं. पण आज सकाळी फोन आला आणि वॉलपेपरवर सेवागिरी महाराज आहेत त्यांचंच हे दिसलं पहिल्यांदा, नंतर ह्यांचा फोन आला, म्हणलं आज काहीतरी चांगलं घडतंय. आणि आज सगळी मैदानं थांबवून मी खास याच्या व्यवहारासाठी थांबलो होतो. तर दादा, आज व्यवहार झाला, कसं वाटतंय काय?
अधिक व्यवहार झाला, मनमोकळेपणाने त्यांनी आपल्याला दिला, आपण मनमोकळेपणाने घेतलाय आणि मनमोकळेपणाने घेतलेली वस्तू कधी बी लाभदायक ठरते आपल्याला आणि काय अडचण नाही.
बोला बोला. चांगल्या दावणीला जाते,
चांगल्या दावणीला आणि चांगल्या नावातच पडेल तो.
नावात पडेल, बरोबर. आणि एक काल जो फायनल झाल्यापासूनचा जो 12 तास जवळपास आता झाले असतील, 12 ते 20 तास झाले, त्यामध्ये बऱ्याच वेगवान हालचाली झाल्या, घडामोडी झाल्या, त्याच्याविषयी
हालचाली चालू होत्या भरपूर आणि त्या हालचालींमध्ये आमचे दाजी उमेश शेठ हरपळे आणि आमचे जावई रुपेश शेठ कुटे आणि माझा बारका भाऊ सुमित शेठ बाडळे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा माणूस म्हणजे विकास जगदाळे कुमटे. हे म्हणजे सर्वे सर्व ते या व्यवहाराचे, म्हणजे एक हक्काचा माणूस, हो.
व्यवहाराचे हक्काचा माणूस आणि एक विकास सरांना जी बैलांमधली जाण आहे, ओळख आहे आणि त्यांनी एकदा जर एखाद्या बैलाची पारख केली तर ती वस्तू कधी फेल जात नाही. हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्यांचं त्या पद्धतीचं नाव आहे.
नाही आहे ना.
आणि मित्रांनो, सर पण काल बऱ्याच म्हणजे फोन चालू होते, सरांना पण बऱ्याच जणांचे व्यक्तींचे फोन येत होते की बाबा आता कसं होतंय, काय होतंय, कुठपर्यंत येतंय, पण ह्यांना माणूस कोण आहे हे कळणं गरजेचं होतं. त्या पद्धतीने व्यवहार पूर्ण होईल का नाही हे पण शाश्वती देणं गरजेचं होतं. मात्र आज ह्यांनी सकाळी येऊन व्यवहार पूर्ण केला. ह्यांनी सुद्धा मोकळ्या मनाने बैल दिला, सगळ्या कुटुंबाच्या सहमतीनं दिला आणि तुम्ही सुद्धा एकदम मोकळ्या तर आता आपल्या समेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अधिक पहिलवान कळंबीकर आहेत.
मनाने घेतला.
दादा, कसं वाटतंय आज तुमच्या दावणीला एक्का येतोय?
आमच्या दावणीला एक्का आला ही आमचं भाग्य आहे. काल आदत मैदानाला सगळ्या टॉपच्या गाड्या मारल्या, त्यामुळे आमच्या दाजी कुठे पाहुणा असतील, आमचे बंधू आम्ही सेठ यांचं सगळ्यांनी मिळून ती वस्तू चॉईस केली आहे.
बरोबर. जे तुमच्या नजरेत जशी वस्तू होती तशी वस्तू आहे का?
तशी वस्तू आहे, नाही काय अडचण.
आहे ना,
आमच्या शंभू आणि सरपंचला शोभल अशी वस्तू आहे.
शोभल, बरोबर. आणि आज कुठंतरी तुम्हाला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जी नियमावली ठरवली त्याचं कुठंतरी एक महत्त्व समजून येतं का सगळ्यांना?
मग संघटनेनं जे काही नियम पाडलेत, जी काही त्यांनी आता म्हणजे परत कमिटी स्थापन करून सगळ्या महाराष्ट्राला दाखवून दिलं की आदत मैदानात जी गरिबांची बैल आहेत ती समोर आली पाहिजेत, नाहीतर ते दुसरे एकत्र असल्यामुळं आदतचा म्हणजे पुढे यायचं काही विषयच नाही, ते दुसरेच एकदम फायनल करणार, हे करणार, मग आदतचं नियोजन मागं राहते. त्यांच्या मी त्या संघटनेचा बाबर आहे की त्यांनी आदत मैदानात चालू केली आणि अशी गरिबांची बैलं वर आली पाहिजेत,
कुठेतरी एक चार पैसे
चार पैसे मिळावत गरिबांना,
जरी विक्री नाही झाली तरी कुठेतरी एक चांगल्या मैदानात राहून चार पैसे त्यांना घरगृहस्थीसाठी मिळावे.
बरोबर आहे.
आता दाजींकडे वळतो. शेट कुठे आहेत आपल्या समोर, ज्यांच्या प्रथमच मला वाटतं तुम्ही पायरा दिला होता एक्काला, तर काय त्यावेळेस कुठल्या मैदानात गाडी पळाली होती?
कोरेगावच्या मैदानात गाडी पळाली होती.
हां.
पक्षा म्हणून बैल होता आपल्याकडं, त्या त्या बैलाबरोबर आपण एक्का त्यावेळेस आदत होता.
बर.
त्यावेळेस म्हणजे छोटा होता, बारीक होता,
आदत लहान होता,
नवीन नवीन होता त्यावेळेस आपण पायरा दिला होता त्यांना.
आता त्यावेळेस पळताना तुम्हाला काय जाणवलं होतं की बाबा जोडी पळते अशी, या भविष्य काय जाणवत होतं?
जोडी अशी पळत होती, एक नामांकित गाडी पळत होती, आपल्याकडेच पळत होती, त्या गाडीला टाकून गाडी पुढे चालली होती. पण काही कारणास्तव थोडंसं मधी हे असल्यामुळं थोडंसं कमी पडली.
बरं, कमी पडली,
नाहीतर गाडी व्यवस्थित त्यावेळेस पण एका त्याच ह्याच्यात पळत होता, आत्ताही त्याच लेवलने
त्याच नियोजनात पळते. आणि आज जी खरेदी झाली दाजींनी आपल्या केली, कसं वाटतंय काय?
आनंद आहे, खरेदी झाली, इच्छा होती ती बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की एक्का म्हणजे व्हावं आपला, ते झालेलं आहे.
जातात. आता एक शेवटचा प्रश्न, कारण की मुलाखतीमध्ये परत त्याच्या कमेंट येणार आहेत की कितीला नक्की खरेदी विक्रीचा व्यवहार झाला, तर काय सांगाल, कशी झाली खरेदी विक्री, म्हणजे किती किमतीला झालं काय?
किंमत काय केलीत ना, आपलं योग्य किंमत त्यांनी मला वाटेल ती आपली शब्द दिला, त्या शब्दात व्यवहार क्लोज झाला.
म्हणजे तुम्हाला किंमत एक्सपोज करायची मित्रांनो, काही गोष्टी असतात, जसं दादांनी सांगितले त्यांना योग्य वाटली त्या किमतीला त्यांनी ती सांगितलं आणि ह्यांना योग्य वाटेल त्या किमतीला त्यांनी घेतलेला आहे.
करायची नाही.
त्यामुळे दोन्ही मालकांना किंमत एक्सपोज करायची आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे एक्सपोज करू शकत नाही. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध समालोचक आणि ज्यांच्याकडं फार मोठं कधी कधी नियोजन असतं, ते नियोजनाचे बादशाह विकास सर जगदाळे. सर नमस्ते.
नमस्ते.
आज काय सांगाल या व्यवहाराच्या संदर्भामध्ये?
आज पहिलं समाधान असं आहे की एक सामान्य शेतकऱ्याचा बैल चांगल्या दावणीला गेला आणि त्यांना जे समाधानकारक किंमत पाहिजे होती ती समाधानकारक किंमत मिळाली आणि त्यांनी आनंदानं दिला आणि त्यांनीही आनंदानं घेतला. ह्यात महत्त्वाचं समाधान आहे, कारण बरेच शेतकरी असे आहेत की बैल मागितलं तरी काही जण देत नाहीत. मला असं वाटतं की त्यांना एक संदेश त्यांनी दिलेला आहे की आपल्याला जे समाधानकारक आहे किंवा आपल्या पोटापुरतं जेवढी काय रक्कम असेल ते मिळाल्यानंतर तुम्ही बैल हा दिला पाहिजे आणि चार पैसे केलं पाहिजेत. कधी कधी असं पण वाटतं की तो नाद आहे, पण द्यायचा असेल तर, नसेल तर शेवट नाद हा पण आपला जो वंश परंपरागत चालू हां, तो त्याचा वैयक्तिक विषय आहे.
वैयक्तिक विषय,
फक्त झालं पाहिजे.
नजरेचा एक विषय असा आहे की तुम्ही ज्या वस्तूची पारख करता किंवा ज्याचं भवितव्य सांगता, हे अतिशय उत्तम बैल होतात पुढं भविष्यामध्ये चालून हिंद केसरीच्या जातात, त्याच्याविषयी काय सांगताल?
आता ते कसं आहे माहिती आहे का, त्यांचा पळ, त्यांचं नशीब आणि त्यांचं जर समजा सामान्य बैलगाडी मालक आहे, त्यांनी एक चांगल्या दावणीला दिला तर त्याचं नियोजन करणारे चांगले भेटले तर त्याचं नाव होणार आहे. महत्त्वाचं आपलं नियोजन काय, आपण फक्त एकच सांगितलं की हा पळतोय, पळतोय का तर पळतोय, एवढंच नियोजन चांगलं.
आज काय सांगाल, दोन्ही मालकांशी तुम्ही बोलला, व्यवस्थित सगळा व्यवहार पूर्ण झाला का?
हा, व्यवहार पूर्ण झालेल्याचं पहिलं समाधान. आणि एक सामान्य माणसांचं मी तुम्हाला आत्ताच मागाशी सांगितलं, शेतकऱ्यांना पण चांगले दिवस येतील, आम्ही पुकारतो बोलतो, पण कधी कधी आम्हाला पण असं मनाला आमचं आम्हाला विचारल्यानंतर लक्षात येतं की नक्की येतात का. मग आज जरा इथं आल्यानंतर वाईट समाधान वाटलं की काल एका मैदानामध्ये त्यांना अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेलं होतं.
काल मी लाईव्ह बघत होतो गाडीमध्ये आणि फायनल सुटून आल्यानंतर तुम्ही एक वाक्य बोलला, काय बोलला होता?
महाराष्ट्राला नवीन चेहरा मिळाला का, हा मी प्रश्न केलेला होता.
आणि तो आज त्याचं उत्तर आज तुम्हाला स्वतःच मिळालंय.
<laughs> नाही नाही, मला एकच म्हणायचं आहे की आहे सगळ्यांची बैलं पळतात, पण ज्यांनी ज्यांनी जेवढे प्रयत्न केले त्यांना कोणाला गाटा माणसावर गाटाव पण समाधानी होणारी बरीच आहेत.
बरोबर आहे.
पण ते पण कुठंतरी वरच्या नियोजनात गेले तर काय पण घडू शकतं. हे हे बैलगाडीतलं सत्यच आहे ना. असं कोणी एवढं की मी ताम्रपटच घेऊन आलो आहे आणि मीच पहिला नंबर करणार असं नाही होणार. इथून पुढं तर नाहीच आणि आधी पण नाही झालं आणि इतिहास साक्ष आहे त्याला. आणि जेवढे बैलगाडी मालक आहेत, आता क्रिकेटचं कोणाला वेळ नसेल पण बॅट खाली बॉल आल्यावर सिक्स मारलाच पाहिजे आणि बॉल गेल्यावर जर सिक्स मारायला गेला तर आपण आऊट होणार. त्यापेक्षा बॅट खालचा बॉल नक्कीच बाउंड्रीच्या बाहेर लावायची आपली ताकद करा आणि मिळालेल्या संधीचं सोनं करा, एवढा एक मोलाचा संदेश. भलं माझं काय का म्हणून मी सांगतोय तर आपण ज्या गोष्टीत आहेत, कारण आपला इकडला पश्चिम भाग आहे तो आर्थिक समृद्ध नाही. आपण आर्थिक समृद्धता असेल, नाव असेल ते पण करून घ्या, परंतु ज्यांना विकायचे त्यांनी चार पैसे करून घ्या.
माने की सरांनी आज आमच्या वस्तूची पारख केली आणि 1 BHK flat जो जिंकला शंभू, आज त्यांच्या दावणीला जातो, त्याला आम्हाला अभिमान आहे. आज एवढा कष्टाचं फळ हे त्याचं चीज आलं आहे आज की एवढ्या मोठ्या दावणीला बैल आपला जाणार, त्यांचं पण नाव असंच मोठं करू द्यात. शंभू जसा पळतोय त्यांचं नाव करतोय तसंच एक्क्यानं पण त्यांचं नाव करावं, आम्हाला ही प्रार्थना आहे. आणि विकास सरांना आम्ही रात्री पण विचारलं होतं, ज्यावेळेस आमचं बोलणं झालं त्यावेळेस पण विचारलं होतं आम्ही की कोणाला देणार आहेत, कोण घेणार आहेत, आम्ही कोणाला विचारलं नव्हतं. फक्त सरांच्यावरती विश्वास, सरांची मैदानातली पार्श्वभूमी काय असती ह्याच्यावरती फक्त आम्ही एक विश्वास ठेवून सरांच्या शब्दाला ही करून आज हा व्यवहार पूर्ण झाला आहे आणि सरांचा ह्याच्यात मोठा वाटा आहे, तेवढंच बोलू शकतो बस.